नमस्कार मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी ठरलं तर मग मालिका सध्या खूपच फेमस होत आहे. तर मित्रांनो, या मालिकेतील ॲक्टर आणि कॅरेक्टर देखील खूप गाजलेले आहेत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका कॅरेक्टरविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला ठरलं तर मग मालिका आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आवडल्यास लाईक करायला देखील विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपली लाडकी प्रतिमा. मित्रांनो, प्रतिमा सर्वांना खूप आवडते कारण प्रतिमाची ॲक्टिंग ही लोकांच्या मनामध्ये बसलेली आहे. तर मित्रांनो, प्रतिमाच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेल तर व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडल्यास लाईक करायला देखील विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहतोय की प्रतिमा प्रतिमाचं खरं नाव जे आहे मित्रांनो तर ते आहे शिल्पा नार्वेकर. तर मित्रांनो, शिल्पा नार्वेकर ह्या मूळ मुंबईच्या आहेत आणि त्यांनी लहानपणीच त्यांचं शिक्षण जे आहे ते पूर्णपणे मुंबईमध्येच केलं आणि त्यानंतर मात्र त्यांना अभिनय क्षेत्राची खूप आवड होती. मित्रांनो, अभिनय क्षेत्रामध्ये त्यांनी करिअर करण्याचं या ठिकाणी ठरवलं आणि त्यांची टेन्थ कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी मुंबईमध्ये ऑडिशन देण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांना दूरदर्शन वाहिनीवरती खूप सारे रोल मिळाले. त्यांनी खूप साऱ्या नाटकांमध्ये देखील काम केले आणि Marathi तथा हिंदी सिनेमांमध्ये देखील त्यांना कामाची संधी मिळाली. तर मित्रांनो, यांना लोक खूप पूर्वीपासून ओळखतात कारण दूरदर्शनपासून शिल्पा नार्वेकर यांचं काम खूप जबरदस्त आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शिल्पा नार्वेकर म्हणजेच प्रतिमाचं काम आवडतं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.